21 January 2026. दैनिक चालू घडामोडी MPSC जागरणद्वारे आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न 1. अलीकडेच कोकबोरोक दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? याचे अचूक उत्तर आहे बी. जानेवारी 19. स्पष्टीकरण. कोकबोरोक दिवस, ज्याला त्रिपुरी भाषा दिवस असेही म्हटले जाते, दरवर्षी जानेवारी 19 रोजी त्रिपुरामध्ये साजरा केला जातो. हा दिवस कोकबोरोक भाषेच्या समृद्ध भाषिक आणि सांस्कृतिक वारशाचा उत्सव आहे, जी त्रिपुरी समुदायाची मातृभाषा आहे. आता पाहू जानेवारी 2026 मधील महत्त्वाचे दिवस. 1 जानेवारी जागतिक कुटुंब दिवस. 2 जानेवारी जागतिक अंतर्मुखी दिवस. 3 जानेवारी आंतरराष्ट्रीय मन शरीर कल्याण दिवस. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी राष्ट्रीय सिद्ध दिवस आणि जागतिक युद्ध अनाथ दिवस. 8 जानेवारी पृथ्वी परिवलन दिवस. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. जानेवारी 10 जागतिक हिंदी दिवस. जानेवारी 12 राष्ट्रीय युवा दिवस. जानेवारी 15 भारतीय सेना दिवस. जानेवारी 16 राष्ट्रीय स्टार्टअप दिवस. जानेवारी 18 जागतिक धर्म दिवस, तिसरा रविवार. प्रश्न 2. अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने समुद्री प्रदूषण नियंत्रणाबाबत संयुक्त सराव केला आहे? याचे अचूक उत्तर आहे सी. जपान. स्पष्टीकरण. इंडियन कोस्ट गार्ड आणि जपान कोस्ट गार्ड यांनी मुंबईत एक संयुक्त HNS response drill सराव आयोजित केली. या सरावाचा उद्देश समुद्रात रसायने सांडण्याच्या घटनांना तोंड देण्याची तयारी सुधारणे हा होता. जपान. राजधानी टोकियो. चलन जपानी येन. पंतप्रधान साने ताकाईची. जपानमध्ये भारताचे राजदूत सीबी जॉर्ज हे आहेत. आता पाहू जपानशी संबंधित इतर चालू घडामोडी. भारत जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला. जपानने खोल समुद्राच्या तळाशी असलेल्या दुर्मिळ खनिजयुक्त मातीच्या उत्खननाची चाचणी करण्याची योजना जाहीर केली. भारत आणि जपान दरम्यान वीर गार्डियन 2025 हा संयुक्त हवाई सराव पार पडला. जपानने जगातील सर्वात मोठे अणुऊर्जा केंद्र काशिवाझाकी कारिवा पुन्हा सुरू करण्यास मंजुरी दिली. जपानने जगातील पहिले येन आधारित स्टेबलकॉइन JPYC launch केले. जपानचा सांस्कृतिक योग्यता पुरस्कार प्राप्त करणाऱ्या पहिल्या व्हॉइस आर्टिस्ट मसाको नोझावा बनल्या. साने ताकाईची जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत. 20वी जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप टोकियोमध्ये पार पडली. प्रश्न 3. अलीकडेच कोणत्या राज्याने आमे पढिबा आमा भसारे योजना सुरू केली आहे? याचे अचूक उत्तर आहे बी. ओडिशा. स्पष्टीकरण. ओडिशाने 3 ते 6 वयोगटातील मुलांना मातृभाषेत प्राथमिक शिक्षण देण्यासाठी 5 वर्षाची आमे पढिबा आमा भसारे योजना सुरू केली आहे.
ओडिशा, राजधानी भुवनेश्वर, मुख्यमंत्री मोहन चरण मांझी, राज्यपाल डॉक्टर हरी बाबू कंभमपती. येथे लोकसभा 21, राज्यसभा 10 आणि विधानसभा 147 जागा आहेत. आता पाहू ओडिशाशी संबंधित इतर चालू घडामोडी. ओडिशामध्ये 18वे प्रवासी भारतीय दिवस संमेलन आयोजित करण्यात आले होते. ओडिशा भारताचे पहिले क्रॉनिक किडनी डिसीज रुग्ण नोंदणी पुस्तक रजिस्टर सुरू करणार आहे. 25व्या अखिल भारतीय प्रमुख बंदर सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन ओडिशात करण्यात आले होते. भारतातील सर्वात मोठ्या सार्वजनिक क्षेत्रातील ग्रीन हायड्रोजन प्लांटचे उद्घाटन ओडिशात करण्यात आले. अन्नू गर्ग यांची ओडिशाच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली. आकाश नेक्स्ट जनरेशन क्षेपणास्त्र प्रणालीची यशस्वी चाचणी ओडिशातील चांदीपूर येथे करण्यात आली. 11 दिवसांचा उत्सव धनु जात्रा ओडिशात पार पडला. ओडिशातील दोन समुद्रकिनाऱ्यांना सुनापूर बीच आणि गोल्डन बीच आंतरराष्ट्रीय ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र मिळाले. प्रश्न 4. अलीकडेच MSME मंत्रालयाने कोठे नवीन तंत्रज्ञान केंद्राला मंजुरी दिली आहे? याचे अचूक उत्तर आहे सी. हिमाचल प्रदेश. स्पष्टीकरण. MSME मंत्रालयाने हिमाचल प्रदेशमध्ये दोन नवीन MSME तंत्रज्ञान केंद्रांना मंजुरी दिली आहे. देशभरातील तंत्रज्ञान केंद्र विस्तार योजनेअंतर्गत पंडग आणि परवाण यांची निवड करण्यात आली आहे. हिमाचल प्रदेश, राजधानी सिमला, मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू, राज्यपाल शिवप्रताप शुक्ल. येथे लोकसभा 4, राज्यसभा 3 आणि विधानसभा 68 जागा आहेत. आता पाहू हिमाचल प्रदेशशी संबंधित इतर चालू घडामोडी. हट्टी जमातीद्वारे बोडा उत्सव हिमाचल प्रदेशमध्ये सुरू करण्यात आला. हिमाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी ग्रीन टू गोल्ड उपक्रमाचा आरंभ केला. हिमाचल प्रदेश सरकारला इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाद्वारे प्रतिष्ठित पीपल्स फर्स्ट इंटिग्रेशन अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. हिमाचल प्रदेश 99.3% साक्षरतेसह पूर्ण साक्षर म्हणून घोषित झाला. भारतीय लष्कराद्वारे आयोजित सूर्य ड्रोनाथॉन 2025 ही ड्रोन स्पर्धा हिमाचल प्रदेशमध्ये पार पडली. हिमाचल प्रदेशने जमिनीच्या नोंदणीसाठी माय did NGDRS pilot project सुरू केला आहे. प्रश्न 5. अलीकडेच कोठे अवैध शिकार रोखण्यासाठी AI संचालित थर्मल ड्रोन देखरेख प्रणालीचे उद्घाटन करण्यात आले आहे? याचे अचूक उत्तर आहे डी. आसाम. स्पष्टीकरण. आसाम सरकारने अवैध शिकार रोखण्यासाठी काझीरंगा नॅशनल पार्कमध्ये AI संचालित थर्मल ड्रोन देखरेख प्रणालीचे उद्घाटन केले. आसाम, राजधानी दिसपूर, मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा, राज्यपाल लक्ष्मण आचार्य. येथे लोकसभा 14, राज्यसभा 7 आणि विधानसभा 126 जागा आहेत.
आता पाहू आसामशी संबंधित इतर चालू घडामोडी. आसामच्या राज्यपालांनी मूल्य आधारित शिक्षणासाठी संस्कार शाळा उपक्रमाचा शुभारंभ केला. आसामने 0 गेंडा शिकार साध्य केले. बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी जानेवारी 2026 मध्ये 6 गंभीरपणे लुप्तप्राय असलेल्या गिधाडांना आसाममध्ये सोडणार आहे. आसामच्या नुमालीगड रिफायनरी लिमिटेडला 27वा नवरत्न दर्जा मिळाला. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांच्या बोर्ड परीक्षा तयारीसाठी आसाममध्ये प्रेरणा योजना सुरू करण्यात आली. आसामच्या मंत्रिमंडळाने बहुविवाहावर बंदी घालण्यासाठी विधेयकाला मंजुरी दिली. आसामच्या बोडो लोकांच्या बाथोआ धर्माला स्वतंत्र जनगणना कोड मिळाला. प्रश्न 6. अलीकडेच कोणाला भारतीय रेल्वेचा सर्वोच्च सन्मान मिळाला आहे? याचे अचूक उत्तर आहे बी. चंदना सिन्हा. स्पष्टीकरण. RPF अधिकारी चंदना सिन्हा यांना भारतीय रेल्वेचा सर्वोच्च पुरस्कार मिळाला आहे. बाल तस्करी प्रतिबंध आणि मुलांच्या सुटकेतील त्यांच्या असाधारण योगदानाबद्दल त्यांना सन्मानित करण्यात आले. आता पाहू इतर महत्त्वाचे पुरस्कार. टोबी कियर्स यांना पर्यावरणासाठीचा प्रतिष्ठित टायला पुरस्कार मिळाला. दुर्मिळ समुराई मार्शल आर्ट सन्मान मिळवणारे पवन कल्याण पहिले भारतीय ठरले. इटलीने गोव्याचे उद्योगपती श्रीनिवास डॅम्पो यांना प्रतिष्ठित नागरी पुरस्काराने सन्मानित केले. भारतीय लष्कराच्या महिला अधिकारी स्वाती शांता कुमार यांना संयुक्त राष्ट्र महासचिव पुरस्कार 2025 ने सन्मानित करण्यात आले. वैभव सूर्यवंशी यांना राष्ट्रीय बाल पुरस्कारने सन्मानित करण्यात आले. पंतप्रधान मोदींना इथिओपियाचा सर्वोच्च सन्मान the great honour Nishan of Ethiopia मिळाला. CRPF अधिकारी दिनेश खटाक यांना गृहमंत्री दक्षता पदक प्राप्त झाले. प्रश्न 7. अलीकडेच कोठे स्पितुक गुस्तोर उत्सवाने आध्यात्मिक नवीन वर्षाचा शुभारंभ झाला आहे? याचे अचूक उत्तर आहे सी. लद्दाख. स्पष्टीकरण. 2 दिवसीय स्पितुक गुस्तोर महोत्सव लद्दाखच्या स्पितुक मठात सुरू झाला आहे. हा या भागातील वर्षातील पहिला मठ उत्सव असून तो ऋतू बदलाचे संकेत देतो. आता पाहू लद्दाखशी संबंधित इतर चालू घडामोडी. वायुसेना प्रमुखांनी लद्दाखमध्ये न्योमा एअरबेसचे उद्घाटन केले. लद्दाखमध्ये समुद्रसपाटीपासून 19,400 फूट उंचीवर जगातील सर्वात उंच मोटार चालवण्यायोग्य रस्त्याचे निर्माण करण्यात आले. लद्दाखच्या रिग्झिन यांगदोल यांनी दक्षिण कोरियामध्ये आयोजित हॉकी टुगेदर इंटरनॅशनल कोचिंग कॅम्पमध्ये सहभाग घेतला. इस्रोच्या उच्च उंचीवरील ॲनालॉग मिशन होपचे उद्घाटन लद्दाखमध्ये करण्यात आले. भारतीय लष्कराने आकाश प्राईम स्वदेशी विकसित हवाई संरक्षण प्रणालीची यशस्वी चाचणी लद्दाखमध्ये केली.
प्रश्न 8. अलीकडेच संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी कोठे दारुगोळा युनिटचे उद्घाटन केले आहे? याचे अचूक उत्तर आहे सी. नागपूर. स्पष्टीकरण. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी नागपूरमध्ये सोलर डिफेन्स अँड एरोस्पेसमध्ये पूर्णतः स्वयंचलित 30 मिलीमीटर दारुगोळा प्रकल्पाचे उद्घाटन केले. प्रश्न 9. अलीकडेच कोणता देश जगातील दुसरा सर्वात मोठा 5G ग्राहक वर्ग असलेला देश बनला आहे? याचे अचूक उत्तर आहे बी. भारत. स्पष्टीकरण. केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी माहिती दिली आहे की 40 कोटींहून अधिक वापरकर्त्यांसह भारत जगातील दुसरा सर्वात मोठा 5G ग्राहक वर्ग असलेला देश बनला आहे. चीननंतर हे स्थान मिळवून भारत आता दुसऱ्या क्रमांकावर आला आहे. भारताशी संबंधित इतर महत्त्वाच्या घटना. 18वी ब्रिक्स शिखर परिषद भारतात प्रस्तावित आहे. हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025 मध्ये भारत 85व्या स्थानावर राहिला आहे, तर सिंगापूर पहिल्या क्रमांकावर आहे. भारताचा साक्षरता दर वाढून 80.9% झाला आहे. भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या 96 झाली आहे. यात गोकुल जलाशय, उदयपूर तलाव, बोगाबील तलाव, कोपरा जलाशय आणि सिलिसेढ तलाव ही नवीन रामसर स्थळे आहेत. जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2025 मध्ये भारत 151व्या स्थानावर राहिला, तर नॉर्वे पहिल्या क्रमांकावर आहे. आता पाहू भारताशी संबंधित इतर चालू घडामोडी. ब्रिक्स 2026 शिखर परिषदेचे यजमानपद भारत भूषवणार आहे. भारत पहिल्यांदाच विमर ट्रॅगल मुत्सद्देगिरीमध्ये सहभागी झाला. भारताने हवाई धोक्यांना तोंड देण्यासाठी मिशन सुदर्शन चक्र लॉन्च केले. भारत जगातील पहिला बायोबिटमेन उत्पादक देश बनेल. दुर्मिळ पृथ्वी साठ्यांच्या बाबतीत भारत तिसऱ्या क्रमांकावर राहिला. फेब्रुवारी 2026 मध्ये भारत AI impact समिटचे यजमानपद भूषवेल. 2025 मध्ये भारताची वाघांची संख्या 8%ने वाढली आहे. 2026साठी किंबर्ली प्रोसेसचे अध्यक्षपद भारताला देण्यात आले आहे. प्रश्न 10. अलीकडेच कोणत्या राज्यात 25 वर्षानंतर पेसा कायदा लागू करण्यात आला आहे? याचे अचूक उत्तर आहे ए. झारखंड. स्पष्टीकरण. झारखंडमध्ये बराच काळ उशीर झाल्यानंतर पेसा नियम लागू करण्यात आले आहेत. या निर्णयानंतर ग्रामसभेचे अधिकार, पारंपरिक कायदे आणि प्रशासकीय नियंत्रणावरून राजकीय आणि सामाजिक चर्चा तीव्र झाली आहे. झारखंड, राजधानी रांची, मुख्यमंत्री हेमंत सोरेन, राज्यपाल संतोष गंगवार. आता पाहू झारखंडशी संबंधित इतर चालू घडामोडी. झारखंडने आपले पहिले सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी जेतेपद पटकावले. भारत सरकारने झारखंडमधील गोड्डा थर्मल प्लांटला राष्ट्रीय वीज ग्रीडशी जोडण्यास मंजुरी दिली. 15व्या हॉकी इंडिया ज्युनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2025चे जेतेपद झारखंडने जिंकले.
भारतातील पहिला खाण पर्यटन प्रकल्प झारखंडमध्ये सुरू होईल. हॉकी झारखंडने सलग पाचव्यांदा सब ज्युनियर महिला जेतेपद पटकावले. झारखंडमध्ये सरल महोत्सव साजरा करण्यात आला. हॉकी झारखंडने 15वी हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप जिंकली आहे. प्रश्न 11. अलीकडेच कोणी पश्चिम किनारपट्टीचे कोस्ट गार्ड कमांडर म्हणून पदभार स्वीकारला आहे? याचे अचूक उत्तर आहे सी. General MV Pathak. स्पष्टीकरण: ॲडिशनल डायरेक्टर जनरल MV Pathak यांनी पश्चिम किनारपट्टीचे कोस्ट गार्ड कमांडर म्हणून पदभार स्वीकारला. आता पाहू इतर महत्त्वाच्या नियुक्त्या. न्यायमूर्ती ए मुहम्मद मुस्ताक यांची सिक्कीम उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. बेंगळुरू येथील केंद्रीय रेशीम मंडळात संचालक वित्त पदावर PS Girisha यांची नियुक्ती झाली. GI कौन्सिलने हेल्थ इन्शुरन्स इकोसिस्टमसाठी S प्रकाश यांची CEO म्हणून नियुक्ती केली. न्यूयॉर्क शहराचे महापौर म्हणून जोहान ममदानी यांनी शपथ घेतली. भारतीय वायुसेनेच्या Vice Chief of Air Staff पदाचा भार एअर मार्शल नागेश कपूर यांनी स्वीकारला. ह्युंदाई मोटर इंडियाने तरुण गर्ग यांची आपले MD आणि CEO म्हणून नियुक्ती केली. RK Agarwal यांची FCIचे प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. राकेश अग्रवाल यांच्याकडे NIA प्रमुखपदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला. प्रश्न 12. अलीकडेच आदिवासी वैद्यांसाठी भारताचा पहिला राष्ट्रीय क्षमता बांधणी कार्यक्रम कोठे आयोजित करण्यात आला आहे? याचे अचूक उत्तर आहे बी. हैदराबाद. आता मागील व्हिडिओतील प्रश्न. अलीकडेच कोणत्या राज्याने महिला उद्योजकांसाठी गृहलक्ष्मी पोर्टल लॉन्च केले? याचे अचूक उत्तर आहे सी. कर्नाटक. आता पाहू अतिशय महत्त्वाचे उजळणी प्रश्न. केरळमधील अर्लाम वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलून अर्लाम फुलपाखरू अभयारण्य करण्यात आले. नीती आयोगाच्या निर्यात सज्जता निर्देशांक 2024 मध्ये महाराष्ट्र अव्वल स्थानी राहिला. राजस्थानच्या नागौरी अश्वगंधाला GI tag मिळाला. युरोपियन युनियनचे फिरते अध्यक्षपद सायप्रसने स्वीकारले. भारत आपले पहिले क्रॉनिक किडनी डिसीज रुग्ण नोंदणी पुस्तक ओडिशात सुरू करणार आहे. वर्ष 2026 मध्ये एतिहाद एअरवेज ही जगातील सर्वात सुरक्षित एअरलाईन म्हणून घोषित करण्यात आली. आर्यन वाशणे भारताचे 92वे बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनले आहेत. ऑस्ट्रेलियातील फिंके नदीला जगातील सर्वात जुनी वाहणारी नदी म्हणून मान्यता मिळाली. अपार ID निर्मितीत छत्तीसगड आघाडीवर राहिले आहे. वैयक्तिक इलेक्ट्रिक वाहने स्वीकारण्यात केरळ सर्वात पुढे आहे. गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनी कॅन्सरचा लवकर शोध घेण्यासाठी आशा व्हॅन मोबाईल युनिट लॉन्च केले.
केरळमध्ये पेपरलेस कोर्टाची सुरुवात झाली. भारत जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला. आंध्र प्रदेशात जगातील सर्वात मोठा ग्रीन अमोनिया प्रकल्प उभारला जाणार आहे. उर्मिला सत्यनारायणन यांना नृत्य कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. केंद्रीय सतर्कता आयोगाचे सतर्कता आयुक्त म्हणून प्रवीण वशिष्ठ यांची नियुक्ती करण्यात आली. IIT पटनाने संशोधनाला चालना देण्यासाठी सुपर कॉम्प्युटर लॉन्च केला. उत्तर प्रदेशातील लखनौ येथे दृष्टीहीनांसाठी पहिली ब्रेल लायब्ररी उघडण्यात आली. कलकत्ता उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती सुजॉय पाल बनले आहेत. केरळमध्ये मकरविलक्कू उत्सव साजरा करण्यात आला. आता तुमच्यासाठी प्रश्न, अलीकडेच 2 दिवसीय उत्तरार्ध महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला आहे? दिलेल्या पर्यायातून याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.